मंडळी, रील्स बघता बघता असं कोणाला होतं की अरे 5च मिनिटं फोन बघण्यासाठी हातात घेतला होता किंवा कॉल आला म्हणून फोन हातात घेतला आणि त्यानंतर 1 तास मी फक्त स्क्रोल करत बसलोय सोशल मीडियावरती. असं जर तुमच्यासोबत होत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण Digital Anxiety म्हणजे काय आणि Digital Anxiety पासून वाचायचं कसं याबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, न्यूज 18 लोकमतच्या टेकचेक व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, Digital Anxiety आम्ही आता शब्द वापरला, हे आपल्या प्रत्येकामध्ये डेव्हलप व्हायला लागले किंवा काही लोकांच्या डेव्हलप झालेलं आहे आणि ह्या गोष्टी नकळत होत आहेत. म्हणजे काय, तर वारंवार फोन तपासण्याची इच्छा होणे किंवा समजा 2 मिनिटासाठीच फोन आपण ऑन केला तर त्यापुढे अर्धा तास आपण स्क्रोल करत राहणे, अशा अनेक गोष्टी आपल्यासोबत होत असतात. किंवा सोशल मीडियावरती एखादी आपण पोस्ट केली आहे आणि त्या पोस्टला लाईक किती आलेत, शेअर किती झालेत, कमेंट्स कोणी केल्यात, त्याला मी रिप्लाय दिलाय का, चुकीच्या कमेंट्स कोणी केल्यात, चांगल्या कमेंट्स, अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये यायला लागतात. आणि हे सगळं का होतंय, तर FOMO. FOMO म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. माझ्याकडनं काही चुकतंय का, माझ्याकडनं काही राहतंय का, कोणाचा कॉल आलाय का, कोणाचा मेसेज आलाय का. कारण नसताना आपण हातात फोन घेतो, तो अनलॉक करतो, नोटिफिकेशन पॅनल खाली करतो आणि या सगळ्या गोष्टी परत एकदा हे सायकल्स अशा सुरू राहतात आपल्यासोबत. याला म्हणतात Digital Anxiety, की काही चुकत तर नाहीये ना, हे सतत चेक करत राहणं. आता डिजिटल एन्झायटीचे काही तोटे सुद्धा आहेत. आपलं बऱ्याचदा कामामध्ये लक्ष नाही लागत किंवा खूप काहीतरी महत्वाचं काम करतो आणि त्याच वेळेला डिस्ट्रॅक्शन होतं. बऱ्याचदा एके ठिकाणी खूप वेळ बसण्याची जी आपली क्षमता आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे, ते सुद्धा आपलं कमी होतं. या अनेक प्रॉब्लेम पासून जर आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला सगळ्यात आधी काही रुटीन बदलणं गरजेचं आहे. त्याला आपण digital detox असं म्हणतो. तर यामध्ये काही 5 सोप्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. Digital detox कसं करायचं, तर थोडक्यात काय, तर ह्या मोबाईलला वापरण्याची आपण आपल्याला शिस्त लावून घ्यायची. यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला करायचं आहे ते म्हणजे जो यासाठीची जी मर्यादा आहे, लिमिट आहे, ते आपल्याला फिक्स करायचं आहे. म्हणजे आपण ना डिजिटल नो झोन आपण सगळ्यात आधी क्रिएट केला पाहिजे. म्हणजे काय, तर बेडरूम असेल किंवा ज्या ठिकाणी आपण जेवतोय, एकत्र जेवायला बसलोय, या ठिकाणी आपण फोन वापरायचा नाही, हे आपल्याला बंधन आपल्याला घालून घेतलं पाहिजे. फार कठीण आहे मला माहिती आहे, कारण आपण जेवताना आपण सतत स्क्रोल करत असतो, पण हे करणं खूप गरजेचं आहे. दुसरं महत्वाचं यातलं आपल्याला एक गोष्ट करायची, ते नोटिफिकेशन्स आहेत ना, कारण नसताना जे नोटिफिकेशन आहेत ते आपल्याला ऑफ करायचे आहेत. अनेक लोकांना माहिती नाहीये, मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय नोटिफिकेशन आपल्याला कशा पद्धतीने ते ऑफ करता येतात. बऱ्याचदा काय असतं, फूड डिलिव्हरी ऍप्स असतात, काम काही नसतं पण अचानक त्यांचे नोटिफिकेशन आलेले असतात, 30% ऑफ आहे, 40% ऑफ आहे, असे काही ऑफर्सचे तुम्हाला नोटिफिकेशन येतात. किंवा ई कॉमर्स जे आहे काही ज्यावर आपण शॉपिंग करतो, अशा ऑफर्सचे त्यामध्ये नोटिफिकेशन आलेले असतात. त्यामुळे असे जे कारण नसताना जे आपल्याला नोटिफिकेशन येत आहेत ते आपण रद्द करू शकतो, ते ऑफ करू शकतो. त्यामुळे आपलं डिस्ट्रॅक्शन थोडंसं कमी होऊ शकतं. तिसरं आपल्याला पाऊल यामध्ये उचलायचं आहे ते म्हणजे आपल्याला एक वेळ ठरवायची आहे आणि त्या वेळेमध्ये मग ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार 20 मिनिटं, अर्धा तास, 1 तास, जितकं शक्य आहे तितकं, त्या 1 तासामध्ये फोनला आपण हातच लावायचा नाहीये.
हा, अगदीच जर तुमचा महत्वाचा काही कॉल येणार असेल, ऑफिसचं काही काम असेल, पण मला वाटतं की आपण अशी वेळ निवडावी की ज्या वेळेला आपलं ऑफिसचं काम नसतं. फॉर एक्झाम्पल, रात्रीच्या वेळेला, संध्याकाळी घरी आल्यावर किंवा अगदी सकाळच्या पहिल्या उठल्या उठल्या 1 तासात, त्या 1 तासामध्ये आपण फोनला हात लावायचा नाही. तर हा 1 तास फक्त आणि फक्त तुम्ही मोबाईल सोडून इतर कोणत्याही गोष्टींना देऊ शकता. रीडिंग असेल, वर्कआउट असेल, अशा कोणत्याही गोष्टीला तो 1 तास द्यायचा ज्यावेळेला आपण मोबाईल हातात नाही घेणार आहोत. चौथा आपल्याला पाऊल उचलायचंय ते म्हणजे आपला जो screen time आहे ना, तो आपण ट्रॅक केला पाहिजे. आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आता screen time आपल्याला दिसतो. आपण एका दिवसामध्ये किती वेळ फोन वापरला, त्यामध्ये कोणते कोणते ऍप्लिकेशन आपण किती वेळ चालवले, या सगळ्याचा हिशोब आपल्याला स्क्रीन टाइम मध्ये बघायला मिळतो. त्यामध्येच आणखीन एक सोपा मार्ग असा आहे की त्या स्क्रीन टाइमच्याच फीचरमध्ये आपण ठरवू शकतो की आपल्याला कोणतं ऍप्लिकेशन किती वेळ वापरायचं आहे. त्यामध्ये ऑटो लॉक आपल्याला करता येतं. फॉर एक्झाम्पल, सोशल मीडियाचे काही ऍप्स आहेत, तर ते ऍप आपण ठराविक वेळानंतर लॉक होतील असं आपल्याला त्यामध्ये ऑप्शन करता येतो. त्यामुळे ती एक महत्वाची गोष्ट आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, पाचवा जो मुद्दा आहे तो म्हणजे आपल्याला डिटॉक्स जे करायचंय तर ते एकदम सगळ्या गोष्टी नाही होणार आहेत, कारण आपण कितीही नाकारलं तरी आपण खूप ऍडिक्टेड आहोत मोबाईलला. मग ते तुम्ही कामामुळे म्हणा किंवा इतर कोणत्या गोष्टीमुळे आपण मोबाईलवरती अवलंबून आहोत. हे एकदम नाही जमणार आहे. कदाचित काही लोकांना असंही वाटेल की हा व्हिडिओ तर नाही, माझ्याकडून हे होणार नाहीये, पण आपल्याला हे आज ना उद्या हे आपल्याला करावं लागणार आहे. तर पाचवा आणि शेवटचा मुद्दा असा आहे की तुमची जी सुरुवात आहे ना ती आजपासून करा आणि ती थोड्या थोड्या वेळासाठी करा. म्हणजे अगदी तुम्ही तुमच्या 10 मिनिटांसाठी जरी digital detox सुरू केलं तरी सुद्धा ते तुमच्या फायद्याचं असेल. 10 मिनिटं करा, हळूहळू वाढवत अर्धा तास, मग 1 तासाकडे कदाचित तुम्ही नेऊ शकता. आणि त्यानंतर ह्याची जर तुम्हाला सवय लागली तर digital anxiety, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतो, ते पूर्णपणे बंद होईल, ते कमी होईल त्याचं प्रमाण. आणि ह्याचे फायदे काय होतात तर कॉन्सन्ट्रेशन तुमचं वाढेल, कोणत्याही कामामध्ये तुमचं पूर्णपणे लक्ष हे त्या कामामध्ये राहील. असे अनेक फायदे आपल्याला या माध्यमातून होऊ शकतात. मंडळी, digital detox किंवा digital anxiety हे तुम्ही सगळ्या या गोष्टी फॉलो करताय का किंवा तुम्ही या बाबतीत अवेअर आहात का, हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी पाहत राहा news18 lokmat.